या बातमीचे प्रायोजक आहेत.
उच्च श्रेणीचं कापड, उत्तम सेवा आणि परवडणारे दर एकाच ठिकाणी. सत्याहत्तर वर्षांपासून नावाजलेलं नाव, लिबर्टी सुटिंग शर्टिंग रेडीमेड्स, आजोबा गणपतीजवळ, माणिक चौक, सोलापूर. फोन शून्य दोनशे सतरा दोन बहात्तर अडतीस चोपन्न.
केअर पोर्टल व तांत्रिक विश्लेषणाद्वारे तपास करून सोलापूर शहरातून गहाळ झालेले सुमारे शेहेचाळीस लाख रुपयांचे मोबाईल शोधून पोलिसांनी मूळ मालकांना सुपूर्द केले आहेत. केअर पोर्टल व तांत्रिक विश्लेषणाद्वारे तपास करून सोलापूर शहरातून गहाळ झालेले विविध कंपनीचे सुमारे शेहेचाळीस लाख वीस हजारांचे एकूण दोनशे एकतीस मोबाईल पोलिसांनी शोधले आहेत. हे मोबाईल मूळ मालकांना सुपूर्द करण्यात आले असून हा कार्यक्रम पोलीस आयुक्तालयात शुक्रवार दिनांक चोवीस रोजी दुपारी झाला. यावेळी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, पोलीस उपायुक्त अश्विनी पाटील, एसीपी प्रताप पोमण, दिलीप पवार यांची प्रमुख उपस्थिती होती. केंद्र शासनाच्या दूरसंचार विभागाद्वारे गहाळ झालेल्या व चोरीस गेलेल्या मोबाईलची माहिती मिळण्यासंदर्भात केअर पोर्टल सुरू करण्यात आले आहे. या पोर्टलद्वारे व तांत्रिक विश्लेषणाद्वारे सोलापूर शहरातून गहाळ झालेल्या मोबाईलची माहिती प्राप्त करून त्यांचा शोध घेण्यासाठी शहर पोलिसांचे तपास पथके वेगवेगळ्या जिल्ह्यात पाठविण्यात आले होते. त्यांनी हे मोबाईल हस्तगत केले. हे मोबाईल मूळ मालकांना प्राथमिक स्तरावर सुपूर्द करण्यात आले. इतरांनीही मोबाईल नेण्याचे आवाहन पोलिसांनी केले आहे. ही कामगिरी अंमलदार मोहम्मद रफिक इनामदार, संतोष पापडे, एकनाथ उबाळे, शंकर भिसे, समाधान मारकड, संतोष वायदंडे, कल्लप्पा देकाणे, खाजप्पा आरेवनवरू, दत्ता मोरे, सुधाकर माने, पंकज घाडगे, शैलेश स्वामी, महेंद्र फुलारी, बाबूराव क्षीरसागर, अयाज बागलकोटे, प्रकाश गायकवाड, अर्जुन गायकवाड, सैफ अली मुजावर यांनी केले.